MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
नृत्य स्पर्धेत विद्यानिकेतन स्कूल कायरचे सुयश. शिरपूर येथील सांस्कृतिक कला मंच ग्रामवासी शिरपूर यांच्या वतीने व पोलीस स्टेशन शिरपूरच्या सहकार्याने प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांसाठी सामूहिक नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धा विविध गटामधून घेण्यात आली. त्यात उच्च प्राथमिक गटातून विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल कायरच्या विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक मिळवून यश संपादन केले. सदर नृत्य स्पर्धा पूर्व प्राथमिक, प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक गटात घेण्यात आली. त्यात शिरपूर परिसरातील अनेक शाळा सहभागी झाल्या होत्या. सदर स्पर्धेत विद्यानिकेतन स्कूलचा उच्च प्राथमिक घटक प्रथम क्रमांक प्राप्त झाल्यामुळे पाहुण्यांच्या हस्ते त्यांना रोख पारितोषिक व सन्मानचिन्ह बहाल करून गौरव करण्यात आला. सदर स्पर्धेत विशाखा गुरनुले, श्रेया वैद्य, श्रुती गुरनुले, वंशिका वैद्य, अंकिता वर्मा, शनया वाचाडे, विवेक वर्मा, खुशाल टेकाम, मानसी खिरटकर, अनाम कुरेशी, उत्कर्ष नवले इत्यादी विद्यार्थी सहभागी झाले होते. सदर विद्यार्थ्यांना मुख्याध्यापिका सौ सरला ठावरी व शिक्षक कर्मचारी वृंदांचे मार्गदर्शन लाभले.